ASHTI तालुक्यातील धानोरा येथील जनता माध्यमिक आणि उच्च माध्यमिक विद्यालयाचे प्राचार्य वायू सय्यद आणि उपप्राचार्य बाबासाहेब कर्डिले यांची नियत वयोमानानुसार सेवापूर्ती आज होत आहे. सय्यद सर हे कर्डिले सर हे दोघेही माझे जवळचे मित्र आहेत. या दोघांनीही शैक्षणिक गुणवत्ता आणि आदर्श विद्यार्थी घडवलेत. त्यांनी अत्यंत निष्ठेने, प्रामाणिकपणाने शैक्षणिक कार्य केलं असल्याचं प्रतिपादन आमदार सुरेश धस यांनी केलंय. ASHTI तालुक्यातील धानोरा येथील बाबासाहेब कर्डिले आणि वायू सय्यद यांच्या सेवापूर्ती सत्कार सोहळ्यात ते प्रमुख मार्गदर्शक म्हणून बोलत होते. कार्यक्रमाचे अध्यक्षस्थानी माजी सभापती तथा जनता वसतिगृह संस्थेचे सचिव विजयकुमार बांदल हे होते. प्रमुख पाहुणे संस्थाध्यक्ष अब्दुलभाई सय्यद, हरिभक्त परायण आदिनाथ आंधळे, माजी आमदार सुधीर तांबे, माजी आमदार साहेबराव दरेकर, रमेशभाऊ पोकळे, कांतीलाल चानोदिया, राजाभाऊ दरेकर, ज्येष्ठ पत्रकार उत्तम बोडखे, संजय वारे, परमेश्वर शेळके, उद्धव बापू दरेकर, राजेंद्र गव्हाणे, ॲडव्होकेट रमेश जंजिरे, राजेंद्र दहातोंडे, मनोज धस, दत्ता चव्हाण, संजय काळे, पांडुरंग चव्हाण, अण्णा चव्हाण, राजाभाऊ शेळके, शोक चव्हाण, जगन्नाथ ढोबळे, भगवान काळे, प्राचार्य उत्तम गव्हाणे, सय्यद युनुस, बनशीभाऊ पोकळे, डॉक्टर राज शेख, कुमार शेळके, नामदेव शेळके, अंकुश चव्हाण, परमेश्वर गायकवाड, चेअरमन बाळासाहेब शिंदे, चेअरमन बनशीभाऊ पोकळे, शिरीषभाऊ थोरवे, पोपट घुले, गोरख कर्डिले, नागेश कर्डिले, बाळासाहेब शेंदुरकर, अशोक लगड, प्राध्यापक डॉक्टर मुस्ताक पानसरे, नागेश कर्डिले, चंद्रकांत वामन, बापू शेळके, बिभीषण दिघे, श्रीनिवास पोकळे, सय्यद मुसा आदी मान्यवर उपस्थित होते. Tejwarta प्रतिनिधी शेख हमजान, धानोरा, ASHTI.
प्रेमानं जावं ही ईश्वराकडे प्रार्थना करून निरोप तुमचा घेताना हळूवार मन दाटून येतं.
असा निरोप घेत आहे हे अगदी खरं, पण आपल्याशी असलेलं आमचं नातं मात्र सदैव अबाधित राहील. अनेक क्षण आजही आमच्या मनात रुंजी घालतायत. तुमचा स्वभाव, तुमचं वागणं आम्हाला सतत आठवत राहील. तुमचं इथून पुढचं आयुष्य ही असंच सुखा समाधानाचं व भरभराटी जावं हीच ईश्वरचरणी प्रार्थना.
Tejwarta news network को सब्सक्राइब करें और बेल आइकॉन प्रेस करें.